नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे तीस जूनपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत जोरात पाऊस पडणार आहे. एकदम असा पाऊस बंद होणार नाही, राज्यात पाऊस चालूच राहणार आहे. म्हणजे जवळपास हे पावसाचं सत्र चालूच राहणार आहे. फक्त काय होणार आहे, आज इकडल्या भागात पडेल तर उद्या दुसऱ्या भागात, आज म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर उद्या दक्षिण महाराष्ट्रात, तर उद्या विदर्भात तर पश्चिम विदर्भात, कधी मराठवाड्यात, म्हणजे हे असं सर्व म्हणजे पाऊस असा चालूच राहणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. अठ्ठावीस एकोणतीस जूनला मात्र राज्यात सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पिकाला जीवदान भेटेल असा पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सांगायचं. त्याच्यानंतर पाऊस राज्यामध्ये चार जून नंतर चार जुलैनंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे, म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणून ही प्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.